टिटवाळा दहागाव परिसरात 2 वर्षाच्या चिमुकलीवर करण्यात आला लैंगिक अत्याचार. काही दिवसांपूर्वी बदलापूरमधील एका शाळेत 2 चिमुकल्यांवर लैंगिक अत्याचाराची घटना ताजी असतानाच आता टिटवाळा येथील दहागावमध्ये देखील अंगणात खेळत असताना गुरुवारच्या दिवशी दुपारच्या सुमारास 2 वर्षीय चिमुकलीचं अपहरण करून निर्जन स्थळी नेऊन तिच्यावर 35 वर्षीय नराधम सोमनाथ ठाकूर याने लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. अत्याचारानंतर नराधम घटनास्थळावरच चिमुकलीला सोडून फरार झाला होता. दुसरीकडे नराधमाच्या लैंगिक अत्याचारामुळे वेदना असह्य झाल्यानंतर चिमुकली रडत रडत घरी आली. ती रडत असल्याचं पाहून आई वडिलांनी तिला विचारण्याचा प्रयत्न केला, मात्र लहान असल्यानं ती काहीच बोलू शकली नाही. त्यामुळं चिमुकलीच्या अंगावर कुठे दुखापत तर झाली नसावी असा संशय कुटुंबियांना आला. त्यांनी तिची पाहणी केली असता घडलेला सर्व प्रकार त्यांच्या लक्षात आला. आई वडिलांनी तातडीनं कल्याण ग्रामीण तालुका पोलिसात धाव घेत नराधमावर गुन्हा दाखल केला. पोलिसांनी घटनेचं गांभीर्य ओळखून तपासाची चक्र फिरवत नराधम आरोपी सोमनाथ ठाकूर याला आज 31 ऑगस्ट रोजी पहाटेच्या सुमारास ताब्यात घेऊन अटक केली आहे. Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.